कसे कोंबे हो?
पैसे होय दादा, हे 700 रुपये.
700 आणि हो. नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. स्वागत करतोय तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आहोत पेडणे येथे आणि पेडण्यावरून आपण निघालो आहोत घोडेमुख म्हणजे मातोंड. तर मातोंड येथे आहे आज देव घोडेमुखाची जत्रा आणि ही कोंब्याची जत्रा म्हणजे 360 चाळ्याचा अधिपती मानला जाणारा देव घोडेमुख याची जत्रा आहे आज. आणि ही जत्रा खास करून प्रसिद्ध आहे कोंबड्यांच्या दान देण्यासाठी, म्हणजे कोंबड्यांचं तिथे नवस फेडला जातो आणि नवस केला जातो तिथे कोंबड्यांचा. अशी ही जत्रा आज आपण त्या जत्रेला चाललो आहोत आणि ही जत्रा कशी होते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनेलला जोडून राहा. धन्यवाद. गोवा आणि महाराष्ट्र जोडणारा हा सातारड्याचा ब्रिज. ह्या साईडला गोवा तर ह्या साईडला महाराष्ट्र, असा हा ब्रिज. तर आता आपण निघालो आहोत मातोंडच्या दिशेने, म्हणजे मळेवाड मार्गे मातोंड येथे जावं लागतं. तर ह्या ब्रिजवरनं आता आपण पुढे जाणार.
श्री देव घोडेमुख ही कोंब्याची जत्रा म्हणून सिंधुदुर्गात फेमस आहे.
कसे कोंबे हो?
गोवा, कर्नाटक तसेच तळकोकणातील भरपूर लोक ह्या जत्रेसाठी येतात.
700 आणि हो.
सुमार 25 ते 30 कोंबड्यांची इथे भक्ष्य दिलं जातं.
सुरती माहिती हो, सुरती आहे ना. हो गावठी.
अशी ही घोडेमुख देवाची जत्रा जी मळेवाड गावापासून अगदी नजदीक आहे, म्हणजेच गोवा राज्याच्या जवळ पडते हे गाव पेंडूर गाव. पेंडूर गावचा अगदी डोंगरावर वसलेला, जसा काही त्याचा चोहीकडे लक्षच आहे. उभा चढण असलेला डोंगर अगदी वरती जाऊन अगदी उभी चढण होऊन जाते. सुरुवातीला तुम्हाला चढायच्या अगोदर वाटतं की या डोंगरावर आपल्याला चढता येईल का नाही, पण जसजशी तुम्ही पावलं टाकत जाता तसं जणू एक बळ तुमच्या पावलांमध्ये येतं आणि तुम्ही लहान थोर अगदी बळ दिल्यासारखं, कुणीतरी हात दिल्यासारखं तुम्ही त्या डोंगरावर चढू लागता. ह्या वर्षीचं आमचं तिसरं वर्ष होतं, पण ह्या वर्षी डोंगर चढताना जसं काही देवच आमच्या बरोबर आहे असं जाणवत होतं. कोणतीही भीती नाही किंवा कोणताही असा मनात काही संदेह येत नव्हता. असं करत करत आम्ही घोडेमुख देवाच्या पायथ्याशी पोचलो. इथले तुडुंब माणसांची भरलेली गर्दी आणि हिरवागार चोहीकडे दिसणारा परिसर तुमचं मन शांत करून टाकतो. म्हणजे तुम्ही जे वरती चढत आलात ती थकान तुम्हाला तिथे जाणवणारच नाही. असं ही घोडेमुखाचं देवस्थान आणि त्याला भेटायला येणाऱ्या तरंग, भूतनाथ देव, सातेरी, तसंच त्या घोडेमुख देवाला ही तरंग भेटायला येतात आणि अगदी काळोख पडण्याच्या अगोदर ही ह्या डोंगरावरून परत मागे जातात. दिलेले भक्ष्य हे सुद्धा इथे भक्ष्य देऊन लोक इथून निघून जातात आणि असं बोललं जातं की दुसऱ्या दिवशी तिथे काहीच तुम्हाला सापडणार नाही. एक भक्ष्याचा, कोंबड्याचा एक पीससुद्धा तिथे सापडत नाही. या भक्ष्याला सुरुवात करायच्या अगोदर नारळ फोडला जातो, देवाला सांगणं केलं जातं आणि नारळ फोडल्यानंतर कोंबड्यांचे बळी द्यायला सुरुवात होते. ती सुरुवात अगदी देवळापासून ते डोंगराच्या पायथ्याशीपर्यंत होते. असं ही घोडेमुख देवाची जत्रा तुम्ही कधी अनुभवली आहे का? नाही अनुभवली असेल आणि तुम्ही तळ कोकणातले असाल तर नक्कीच या जत्रेला कधीतरी या. अगदी मन आणि कोकणातली रूढी परंपरा तुम्हाला नक्कीच मन तुमचं ह्या जत्रेला पुन्हा कधी येऊ असं नक्कीच तुम्हाला मनातून वाटेल. असा हा देव घोडेमुख. या गावामध्ये घोडेस्वार व्हायला बंदी आहे. तसेच या गावात घोडेस्वारी कोण करत नाही, कारण देवाचा अपमान केलेला मानलं जातं. हा देव असा आहे जो वाटसरूच्या हाकेला धावणार आहे. असं म्हटलं जातं की या देवाला हाक मारल्यानंतर अगदी रात्रीची मध्यरात्र असू दे, तो तुम्हाला तुमच्या सीमेपर्यंत नक्कीच सोडणार. असा हा राखणदार 360 चाळ्यांचा अधिपती म्हणून ओळखला जातो. सिंधुदुर्गातल्या चाळ्यांचा अधिपती असलेला श्रीदेव घोडेमुख अगदी मन भरून आणि प्रसन्नतेने इथे लोक गर्दी करून येतात. अशी लाखो भाविकांची गर्दी आणि कोंबड्यांची कत्तल, कोंबड्याचा दिलेला बळी, हे सर्व या जत्रेचं विशेष असतं. मातोंड गाव पूर्ण फुलून निघतो. नवीन लग्न झालेला जावई या जत्रेला अवश्य येतो आणि देवाला भेट देऊन जातो. या गावची ही परंपरा आहे. तर बोला श्रीदेव घोडेमुख प्रसन्न आणि श्रीदेव घोडेमुख की जय. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच सांगा कॉमेंट करून आणि लाईक करा, शेअर करा.
शूटिंग झाला ते गेलो. हो वरत्या.
देवळाकडे, देवळाच्या तुळशीकडे. वर ये, वर, एकदम वर ये. तू खायच्या साईड ग.
माझ्याकडे ना, मी सगळा थोडं दिलो.
परतून उडे एकदा उडेल. फायनली खाली आलेलो आहोत. आणि आपल्याला भेटलेले आहेत पराग कुबल. वर्ष तिसरं आमचं. घोडेमुख देवाच्या जत्रेबद्दल.
नमस्कार. जत्रेबद्दल म्हणजे ऐकले होतं खूप, व्हिडिओ बरेच बघितले होते, परंतु कुठचीही गोष्ट व्हिडिओत बघण्यापेक्षा प्रत्यक्ष येऊन अनुभवणं हे एक वेगळंच समाधान आणि सुख असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या या घोडेमुखच्या जत्रेमुळे कोकणातील रूढी परंपरा आजही जपल्या जातात याचं अनुभूती देणारा हा सोहळा होता. घोडेमुखला आलो आणि इतकं भारी, इतकी शार्प चढण आहे ती, म्हणजे अक्षरशः एक क्षण मला वाटलं की मी आता चक्कर येऊन खाली पडणार, परंतु लगेच देवळाच्या परिसरात गेलो आणि इतकं जबरदस्त वाटलं, म्हणजे ते सगळे ग्लानी होती ती निघून गेली आणि सुख समाधान जे काय होतं ना ते तिकडे मिळालं. एकंदरीत ही जत्रा इतकी जबरदस्त आहे. असं म्हणतात की 360 चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख आणि या घोडेमुखला महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या राज्यातून अनेक हजारो भाविक इकडे येतात. बरेच कोंब्यांचे भक्ष्य इकडे दिले जातात. भक्ष्य दिल्याच्या नंतर देव जेव्हा खाली येतात तेव्हा वरती कोणीही राहत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्या दिवशी जे भक्ष्य दिलेले कोंबे असतात त्यांचं रक्त आणि पिसं याचा एकही लवलेश त्या जागी दिसत नाही. त्यामुळे कोकणातील अर्थातच प्रसिद्ध असलेली घोडेमुख जत्रा आज आपण अनुभवली आहे. जबरदस्त वाटलं.
धन्यवाद पराग कुबल. तर आजच्या या घोडेमुख देवाच्या सोहळ्यामध्ये बरेचसे क्रिएटर्स आले होते, बरेचसे यूट्यूबर्स आले होते, रील स्टार आले होते, त्याचप्रमाणे खूप भाविकांनी इथे गर्दी केली होती. तर असा हा सोहळा अगदी न विसरण्यासारखा अविस्मरणीय सोहळा तसा त्याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे आणि हा तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तर घोडेमुख देवाला कधी आलात तर नक्कीच या जत्रेला तुम्ही भेट द्या. भेटू एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
जत्रा संपून निघताना काळोख झाला होता. अगदी दोन्ही साईडला, म्हणजे अगदी देवळाच्या दोन्ही साईडला लांबचे लांब लोकांची गर्दी, पायाने पायवाटे चालणारे लोक जवळजवळ 1.5 ते 2 किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला दिसत होते. अशी ही काळोख पडायपर्यंत निघालेली सगळी माणसं आणि ही जत्रा, जसं हे घोडेमुख देवस्थान जणू काही लोकांना भावणारच आहे आणि एका वर्षी आलेला लोक हा पुढच्या वर्षी नक्की या देवस्थानाला भेट द्यायला नक्की येतो. तर अशी ही घोडेमुखची जत्रा आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.